भ्रष्टाचाराने बरबटलेल्या महापालिकेतील कर्मचाऱ्यांनी सर्व मर्यादा ओलांडल्यात, माजी खासदार संजय काका पाटील यांचं वक्तव्य. भ्रष्टाचारी प्रत्येक अधिकाऱ्याची चौकशीची मागणी करणार, माजी खासदार संजय काका पाटील. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
आता आपण मागणी करताना त्यामधल्या कारभाराची चौकशी करूया. अर्थपूर्ण व्यवहारांच्या फार बाबी झालेल्या आहेत आणि काही चुकीचे डिसिजन झाले असतील ते त्या रिव्ह्यूमध्ये यायला पाहिजेत ना. ते अर्थपूर्ण व्यवहारामुळेच संशय निर्माण झाले सगळे, त्यामुळे निश्चितपणाने ते झाले पाहिजेत. माणसांना तुम्ही नियंत्रण करण्यासाठी निश्चितपणाने भूमिका ठेवली पाहिजे, पण इतका त्रास म्हणजे काही बाबी मला ह्या 2-4 दिवसामध्ये मी विचारल्या
आणि त्यांचे
एक फक्त
तर मला DPDC मधल्या काही फंड जे तिकडे गेलेले आहेत त्या सुद्धा शुल्लक शुल्लक आकड्याला 3-3 महिने फाईल ठेवल्या गेल्या होत्या शुल्लक कामांच्या.
हां, नाही नाही, तुम्ही ज्यावेळी CM भेटाल त्यावेळी तुम्हाला एक सपोर्ट असावा म्हणून सांगतो की सांगली महापालिकेतलं आयुक्त कार्यालय इतकं हे आहे, तर ते नुसती आयुक्तांची माजी आयुक्तांची नाही, तर ते आयुक्त कार्यालयात काम करणाऱ्या प्रत्येकाची चौकशी झाली पाहिजे. कारण तिथं सुद्धा एवढे मॅच फिक्सर आहेत. आयुक्त कोण असावा, आयुक्त कुणाला आणावा, इथंपर्यंत तिथं फिक्सिंग चालू आहे काही ठेकेदार आणि PA म्हणणाऱ्या लोकांची.
त्याला जोडून
इव्हन पालकमंत्र्यांनाही ते लोक भेटले होते की बाबा हा अधिकारी आयुक्त म्हणून आणूया, इथंपर्यंतची त्या लोकांची तयारी सेटिंग ठेकेदारांची, म्हणजे ते PA आहेत, म्हणजे म्हणून म्हणलं ना चहापेक्षा किटली गरम.
जुळवाजुळवी आहे. जुळवाजुळवी. हा.
महापालिकेत खूप जोरात आहे हा प्रकार त्यातला.
काका, याला एक विषय जोडून सांगतो. काय तुम्हाला माहित असेल, समृद्धी LED.
केवळ
आपल्या दृष्टीनं महापालिकेचे तर काल नोटिफिकेशन आली.
हाय हाय, ठीक आहे.
दुसरे काय विषय आहेत आपल्या पुढं? महापालिकेमध्ये काम करत असताना भीती नावाची चीज असली पाहिजे
हा, मग तेच की.
ते ते तेच.
आणि एका मर्यादेपर्यंत लक्ष्मण रेषा ज्याला आपण म्हणतो व्यवहारातला शब्द शिवराजी, ती किती ओलांडायची. समाजानं काही गोष्टीला मान्यता दिली, दुर्लक्ष केलं, मान्यता दिली म्हणजे दुर्लक्ष केलं, पण याचा अर्थ असा नाही की मी टक्क्या 2 टक्क्यावर 12-15 टक्क्यावर जावा आणि समाजाचं शोषण करा.
केलं बरोबर आहे की तुम्ही
याचा टक्क्या 2 टक्क्याला सुद्धा माझा सपोर्ट नाही, कारण मी कधी असले व्यवहार केलेले नाहीत, करायची इच्छाही नाही.
विरोध आहे आपला.
पण तरी सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की हे शोषण आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये.
हे लोकप्रतिनिधी ही जर मध्ये पायरी नसती तर ही कुठल्या पातळीला गेले असते सगळे अधिकारी. आत्ता लोकप्रतिनिधी आहेत म्हणून.
आता निवडणुका यायला लागलेल्या आहेत, सगळ्या बाबी आहेत. आता आयुक्तांचं पण तशी डिसिप्लिन खूप आणण्याचा प्रयत्न ऐकतोय मी.
हां.
माझी अजून आयुक्त साहेबांची काही भेट झालेली नाही, पण अगदी लहान वयात त्या सगळ्या परीक्षा उत्तीर्ण होऊन आलेल्या आहेत, त्यामुळं सगळ्या बाबीमध्ये ते शिस्त निश्चितपणानं लावायचा त्यांचा प्रयत्न चाललाय.
लहान वयात आहे एकदम.
मी 8-15 दिवसात भेटेन. भेटण्यापाठीमागं आणखी एक कारण आहे, कारण आपण जे पूर नियंत्रण करण्यासाठी जे पैसे मागच्या काळात मंजूर केले होते त्याच्यामध्ये महापालिकेचा मोठा त्यामध्ये वाटा आहे. वाटा आहे म्हणजे त्यांना तिथं काम करायचं आहे. केंद्र सरकारकडनं आलेले ते पैसे आहेत आपल्याला.
जागतिक बँकेत,
परदेशी साहेब आपणाला त्याचे जागतिक बँकेकडनं त्याच्यामध्ये आपणाला त्या सगळ्या बाबींचा विचार करून जे काही घडलंय ते पुन्हा एकदा ह्या आयुक्तांना मी सांगणार आहे की आपण त्याचा रिव्ह्यू घ्या.
जागतिक बँक.
ते कामकाज, काम करणारी यंत्रणा आणि माणसांना पुन्हा बोलवून त्या दृष्टिकोनातून ते काम व्हावं यासाठी मी आयुक्तांनाही भेटणार आहे. पण काही लोकांच्याकडनं असं कळतंय की आयुक्त खूप त्यात डिसिप्लिन, शिस्त लावायचा प्रयत्न चाललेला आहे असं मी ऐकलेलं आहे. पण तोही या बाबतीत मी भेटतोय, आयुक्तांनाही भेटेन मी. निश्चितपणाने शिस्त आली पाहिजे. पण ज्या चुका करून जातात, एकतर कसं IAS सारखे एवढे मोठे अधिकारी का एवढ्या लहान गोष्टीत अडकत जातात हे न सुटणारं कोड आहे. पण अतिशय भयानक कारभार आहे.
नाही, तुमच्या याच्यामध्ये हां.
काका, आयुक्त एक मिनिट, आयुक्त विनाकारण 4 ते 5 वेळा फाईलची रिजेक्ट केली तर ते कारण नसताना केल्यामुळं ह्या सहअर्क होऊ शकतात.
नाही, प्रश्न असा आहे की एका फाईल लेट करण्यापाठीमागं उद्देश, इंटेन्शन काय आहे?
तुमचं काय मत आहे?
तर ती फाईल 5-6 महिने ठेवली का ठेवली? क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीसाठी वर्ण खाली पाठवल्या, ही फॅक्ट आहे. पण आरोपी नुसतं नाही. माझं म्हणणं असं आहे की ती चौकशी व्हावी.
हां,
कोण कॉन्ट्रॅक्टर, कोण बिल्डर, कोण काय, कोणी पैसे दिले देणारे. बघा, याच्यामध्ये फार उघड जरी नसलं, जसं पैसे मागणारा दोषी आहे तसा देणाराही दोषी आहे. पण तो का देतो तर ती मजबुरी,
मजबुरी म्हणून.
म्हणून शोषण नको, म्हणून ही वचक बसावी, म्हणून ही भीती बसावी. आता वैभव साबळे सापडला, हा छोटा मासा आहे, मोठा मासा धरला पाहिजे ना. त्यातनं बऱ्याच बाबी येतील पुढं.
कोण आहेत मोठे? कोण कोण आहेत मोठे मासे?
आता मी नाव घेतलं ना आयुक्तांचं,
आणि ते सोडून नाही ना आणि त्यांच्या मागे.
त्यावेळी
येतील ना काही माणसं, बघूया ना. पण काय म्हणजे त्यात काय येतंय तर पाहूया की आपण.
ते छोटा.
बरं, तुम्ही या पाठपुराव्यासाठी काय करणार? मुख्यमंत्र्यांना भेटून, दोघांना भेटून.
नाही, मी मुख्यमंत्र्यांना भेटणार, पत्र देणार आणि सांगणार आहे की हा जिल्ह्याला मोठी परंपरा आहे आणि असे प्रकार काही ठिकाणी आपण ऐकतो. मीडिया ट्रायल तुम्ही बघितले तुमच्या बाहेरच्या जिल्ह्यामध्ये, तसं हा जिल्हा नाही, हा जागरूक जिल्हा आहे, सुजाण लोकांचा जिल्हा आहे. इथं राजकारणी मोठे मोठे होऊन गेले, त्यांनी काही वळण लावलेलं आहे जिल्ह्याला, वळण लावलेलं आहे, ते पाळलं पाहिजे ना नैतिकदृष्ट्या, मॉरली दृष्ट्या. आपण काय राजकारणातली पथ्य पाळणारी माणसं आहोत, ते टिकवायला पाहिजे. म्हणून दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री याच्या बाबतीमध्ये स्वतः भेटून मी या कारभाराची चौकशी करा, जेणेकरून लोकांना मदत करण्यासाठी ज्या सरकारी आणि निमसरकारी यंत्रणा आहेत त्यांच्यावर कुठतरी वचक बसेल, भीती बसेल, त्यांना नैतिकदृष्ट्या दबाव निर्माण होईल आणि समाजाचं शोषण त्यातनं कमी होईल. ही या मागची भावना आपल्या लोकप्रतिनिधी म्हणून माझी आहे, माझी लोकप्रतिनिधी.
काय झाले 2-2.5 वर्षात लोकप्रतिनिधी.